ट्रम्प सत्तेत आल्यापासून सर्व सहकारी देशांशी फेअर ट्रेडविषयी बोलतायत. सर्व देशांना समान संधी असायला हवी, दोन्ही बाजूला विन विन सिच्युएशन असायला हवी अशी त्यांची प्रमुख मागणी होती. पण कोणीही त्यांच्या या बाबी सिरियसली घेतल्या नाहीत आणि अचानकच मागच्या आठवड्यामध्ये ट्रम्प यांनी लिबरेशन डे टॅरिफची घोषणा केली आणि त्याच्यानंतर बाजारात घसरण झाल्यामुळे गुंतवणूकदारांना एकोणीसशे सत्त्याऐंशी नंतर प्रथमच मोठ्या नुकसानीला सामोरं जावं लागलं. जगभर मंदी येणार अशी चर्चा सुरू झालेली असताना ट्रम्प यांच्यावरती या सर्व चर्चांचा आणि मार्केटमध्ये काय सुरू आहे याचा काही परिणाम झालेला नाही आणि ते आपल्या निर्णयावरती ठाम आहेत. पण याच विषयाची दुसरी बाजू अशी आहे की ट्रम्प यांच्या निर्णयामुळं अमेरिकेमध्ये आर्थिक मंदी येणार, यासोबतच आर्थिक मंदीचं संकट हे सुद्धा वाढलेलं आहे. अमेरिकेमध्ये जर का मंदी आली तर त्याचा परिणाम जगभरातील अर्थव्यवस्थांवरती होणार हे निश्चित आहे. ब्लूमबर्गनं दिलेल्या वृत्तानुसार ट्रम्प प्रशासनानं घेतलेल्या निर्णयाचा मोठा फटका हा अमेरिकेला बसणार आहे. अमेरिकेचा जी डी पी वजा शून्य पॉईंट तीन टक्क्यांपर्यंत घसरण्याची शक्यता आहे. त्याच्या आधी जी डी पीचा अंदाज हा एक पॉईंट तीन टक्के असा वर्तवण्यात आलेला होता. आणि जर का अमेरिकेचा जी डी पी खरोखर घसरणार असेल तर त्याचा परिणाम तिथल्या नोकर भरतीवरती होईल, यासोबतच तिथे बेरोजगारीचा दरसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढेल. ब्लूमबर्गच्या रिपोर्टनुसार बेरोजगारीचा दर हा पाच पॉईंट तीन टक्क्यांपर्यंत वाढण्याची शक्यता आहे आणि जगभर अशीच परिस्थिती निर्माण होऊ शकते. मंदीचं जे वादळ आहे हे जगभर घोंगावू शकतं असं अर्थतज्ञ सांगताना दिसत आहेत. पण खरंच जागतिक मंदी येणार आहे का? काय असते जागतिक मंदी? याच्यावरती जगभरातील तज्ज्ञ काय म्हणतायत, चर्चा काय सुरू आहेत, अहवाल काय सांगतायत, हे सर्व आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अनुराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम जागतिक मंदी काय असते ते सांगतो. जेव्हा एखाद्या देशाची अर्थव्यवस्था पूर्णपणे मंदावते आणि जी डी पीमध्ये घसरण सुरू होते आणि हीच परिस्थिती सलग दोन क्वार्टर्समध्ये तशीच राहते, त्यावेळेस त्या देशामध्ये आर्थिक मंदी असल्याचं सांगितलं जातं. आणि ज्यावेळेस जगभरातील देशांमध्ये अशीच परिस्थिती असते तेव्हा ती जागतिक मंदी असते. आता ज्यावेळेस मंदी येते तर ती युद्धामुळे येते, गृहयुद्धामुळे येते, रोगराई हे सुद्धा त्याला कारणीभूत असतं. आता जर का आपण बघितलं, रिसेंट त्याचं एक्झाम्पल जर का बघितलं तर कोरोना काळामध्ये संपूर्ण जग ठप्प झालेलं होतं. त्यावेळेससुद्धा अशीच परिस्थिती काहीशी उद्भवली होती. त्याच्यातून जग सावरते न सावरते तर लगेच रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये युद्ध सुरू झालं. तीन वर्ष हे युद्ध सुरूच आहे. याच्यानंतर मध्यपूर्व आशिया जो आहे तिथे सुद्धा अशांतता आहे, गृहयुद्धासारखी परिस्थिती तिथे सुद्धा कायम आहे आणि या सगळ्याचा परिणाम जगभरातील अर्थव्यवस्थांवरती सुद्धा दिसून येतोय. आणि याच्यामध्ये अजून अमेरिकेने तेल ओतलेलं आहे. एकूण जी काही परिस्थिती सुधारण्याची शक्यता निर्माण होतीये त्याच्यावरती अमेरिकेने ब्रेक लावलेला आहे. आता अमेरिकेसारखी जागतिक महासत्ता टॅरिफ लादण्यासारखं किंवा त्यांच्या देशातून जे निर्वासित आहेत त्यांना त्यांच्या त्यांच्या देशामध्ये परत पाठवण्यासारखं कठोर पाऊल जर का उचलत असेल, इतके कठोर निर्णय जर का घेत असेल आणि आपल्या देशातील कर्मचारी कपात करून जर का त्यांचे पैसे वाचवत असेल तर याचे पडसाद हे जगभर उमटणारच आहेत. जगभरातील अर्थव्यवस्था या चिंतेमध्ये जाणारच आहेत. मंदी येताना ती काही एकटी येत नाही, ती आल्यामुळं लोकांच्या नोकऱ्या जातात, महागाई वाढते, खरेदी विक्री कमी होते, यासोबतच लोकांचा मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठीचा खर्चसुद्धा वाढतो, लोकांचं उत्पन्न कमी होतं आणि गुंतवणूक जी आहे ती सुद्धा कमी व्हायला लागते, बचत कमी व्हायला लागते, गुंतवणूकदार त्यांचे पैसे गुंतवण्यासाठी घाबरतात आणि शेअर बाजारमध्ये घसरण ही सुरूच राहते. एक गोष्ट लक्षात घ्या की अर्थव्यवस्था जर का एका क्वार्टरमध्ये घसरली आणि दुसऱ्या क्वार्टरमध्ये जर का परत वाढायला लागली आणि तिसऱ्या क्वार्टरमध्ये जर का परत एकदा घसरली तर त्याला मंदी म्हणता येणार नाही. सलग दोन क्वार्टरमध्ये म्हणजे ग्राफ हा असाच पाहिजे, असं येऊन परत असा झाला आणि परत जर का खाली गेला तर ती मंदी नसते. समजा जर का एखाद्या वस्तूची किंमत वाढली तर काय होईल, तर तुम्ही ती वस्तू स्वस्त होईपर्यंत वाट बघाल किंवा तुमच्या रेंजमध्ये येईपर्यंत तुम्ही त्या वस्तूची खरेदी करणार नाही. म्हणजेच काय, ज्या वेळेस असाच निर्णय सगळेजण ग्राहक जेव्हा घेतात तेव्हा मार्केटमधली मागणी कमी होते, मार्केटमध्ये उठाव राहत नाही आणि मग ज्या दुकानामधून किंवा जिथून तुम्ही ती वस्तू खरेदी करणार होता ती वस्तू त्याच दुकानामध्ये राहील, दुकानामधून कंपनीला ऑर्डर दिली जाणार नाही. काही दिवस कंपनी सहन करेल की त्यांच्या मालाला उठाव नाहीये, पण हीच परिस्थिती जर का कायम राहिली तर मात्र त्या कंपनीला नोकऱ्या कमी कराव्या लागतील किंवा कर्मचाऱ्यांची कपात करावी लागेल. छोटे वेंडर जे आहेत त्यांची दुकानंसुद्धा बंद होतील. म्हणजेच काय, हे सर्व इंटरलिंक्ड आहे, परस्पर जोडल्या गेलेल्या ह्या गोष्टी आहेत आणि ह्या परस्पर जोडल्या गेलेल्या ज्या गोष्टी आहेत याच्यामुळेच मंदी येत असते. आता जर का एखाद्या गुंतवणूकदाराला असं वाटत असेल की भविष्यामध्ये अर्थव्यवस्था कोसळू शकते तर तो काय करतो, गुंतवणूक कमी करतो किंवा गुंतवणूक पूर्णपणे थांबवतो. जेव्हा गुंतवणूक कमी असते तेव्हा मागणी कमी असते आणि मागणी कमी जर का झाली तर वस्तूंच्या किमती ह्या अशा वेळेस वाढत नाहीत. उत्पादन कमी झाल्यामुळं पुरवठा कमी होतो. गुंतवणूक जी आहे, एकूण गुंतवणूक म्हणजे सप्लाय डिमांड यासोबतच इन्व्हेस्टमेंट हे सगळं चक्र जे आहे पूर्णपणे डिस्टर्ब होतं. विक्री कमी झाल्यानंतर अनेक कंपन्या बंद पडू शकतात, नोकऱ्या जाऊ शकतात आणि उत्पन्न कमी झाल्यामुळं सामान्य लोक त्यांचं कर्ज फेडू शकत नाहीत, व्यावसायिकसुद्धा त्यांचं कर्ज फेडू शकत नाहीत आणि अशा वेळेस खूप सारे जण हे दिवाळखोरसुद्धा होऊ शकतात. बँकाही दिवाळखोर होण्याची शक्यता ह्या अशा परिस्थितीमध्ये नाकारता येत नाही. थोडक्यात काय, तर सर्व काही डिस्टर्ब होऊन जाते, ही सगळी चेन जी आहे ही डिस्टर्ब होऊन जाते. आता ट्रम्प यांच्या टॅरिफच्या निर्णयामुळं एकदम वातावरण जे आहे ते टाईट झालेलं आपल्याला दिसून येतं. त्याच्यामुळं जगभरातील गुंतवणूकदार कंपन्यांनी जागतिक मंदी जी आहे त्याचा अंदाज जो आहे तो सुद्धा वाढवलेला आहे. जे पी मॉर्गननं मंदीचा अंदाज साठ टक्क्यांपर्यंत वाढवलेला आहे. अमेरिकेला त्यांच्याच भाषेमध्ये उत्तर द्यायचं जर का इतर देशांनी ठरवलं तर ही जी एकूण सप्लाय चेन जी आहे ती अजून जास्त विस्कळीत होईल आणि जागतिक विकास अजून मंदावेल असा सुद्धा अंदाज आहे. एस अँड पी ग्लोबलने सुद्धा अमेरिकेमध्ये मंदी येण्याचा धोका तीस ते पस्तीस टक्क्यांपर्यंत वाढवलेला आहे. पूर्वी पंचवीस टक्क्यांच्या आसपास ते सांगत होते. गोल्डमॅन सॅक्सने सुद्धा मंदीचा धोका पस्तीस टक्क्यांपर्यंत वाढवलेला आहे. एच एस बी सीने सुद्धा म्हटलेलं आहे की मंदीचा धोका चाळीस टक्के शेअर बाजारात आधीच दिसून येत होता. अर्थशास्त्रज्ञ एक आहेत मायकल फेरोली, त्यांचं म्हणणं असं आहे की अमेरिकेचा जी डी पी टॅरिफच्या ओझ्याखाली कोसळू शकतो. त्यांनी पुढे हाही इशारा दिलेला आहे की आर्थिक मंदीमुळं बेरोजगारीचा दर वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे बघा, एका बाजूला होते काय तर एका बाजूला टॅरिफ लादल्यामुळं वस्तू ज्या आहेत त्यांची आयात महाग होणार आहे. अमेरिकेतील कंपन्या लगेच उद्यापासून प्रोडक्शन सुरू करू शकणार नाही आहेत. मग ज्या वस्तू आहेत त्या पटपट पटपट विकत घेण्यासाठी मार्केटमध्ये एकच झुंबड उडू शकते. अचानकच मागणी जी आहे ती मागणी वाढू शकते, सप्लाय तर तितकाच आहे आणि मग याही वस्तूंच्या किमती वाढू शकतात आणि हे कुठंतरी जाऊन मंदीला बळ देणारी ही एकूण घटना आहे. अमेरिकेच्या सेंट्रल बँकेचे अध्यक्ष जे आहेत जेरोम पॉवेल यांनी व्यापार युद्धामुळे अमेरिकेचे अधिक नुकसान होण्याचे संकेत दिलेले आहेत. मग याच्यामध्ये महागाईचा सुद्धा ते उल्लेख करतात, यासोबत मंद विकासाचा उल्लेख करतात आणि बेरोजगारीचा सुद्धा ते उल्लेख करताना दिसून येतात. ब्लूमबर्गच्या मते जग वेगानं मंदीकडे वाटचाल करत आहे आणि ट्रम्प यांचा हा निर्णय केवळ अमेरिकेसाठी नाही तर जागतिक अर्थव्यवस्थेसाठी मोठा धोका आहे. मूडीज ॲनालिटिक्सचे मुख्य अर्थतज्ञ मार्क झांडी म्हणतात की जर कर पूर्णपणे लागू केला गेला आणि अमेरिकेच्या व्यापारी भागीदारांनी सुद्धा अशाच प्रकारे प्रत्युत्तर दिले तर अमेरिका आणि जागतिक अर्थव्यवस्थेला मोठ्या मंदीचा सामना करावा लागू शकतो. म्हणजे आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हटलं, ट्रम्प यांची भूमिका अशी आहे की आम्ही तर बुडणारच पण तुम्हाला सुद्धा सोबत घेऊन बुडणार. आता तुम्ही म्हणाल की अमेरिकेमध्ये जर का मंदी येत असेल तर त्याचा आपल्याशी काय संबंध? तर एक गोष्ट लक्षात घ्या की अमेरिका ही जगातील सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आहे. प्रत्येक देश प्रत्यक्षरित्या किंवा अप्रत्यक्षरित्या अमेरिकन डॉलरवरती अवलंबून आहे आणि याचमुळे यासोबतच मंदीच्या भीतीमुळे आशियाई शेअर बाजारमध्ये आपल्याला मोठी घसरण झालेली दिसून आलेली आहे. ट्रेंडवरती जर का आपण नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल की आपण अमेरिकेमध्ये सगळ्यात जास्त निर्यात करतो, आपण त्यांच्याकडून आयात तुलनेने कमी करतो. म्हणजे काय, आपण विक्री जास्त करतो आणि खरेदी कमी करतो आणि हेच कारण आहे जर का मंदी जर का आली तर आपल्या इथलं निर्यात सेक्टर जे आहे, जे अमेरिकेला निर्यात करतात अर्थात तेच, तर त्यांच्यावरती परिणाम होईल, मागणी कमी होईल आणि भारताच्या अर्थव्यवस्थेवरती ह्याचा काही चांगला परिणाम होणार नाही. यासोबतच जर का तिथल्या लोकांच्या नोकऱ्या गेल्या तर एकूणच त्यांच्या बचतीवरती सुद्धा परिणाम होईल. तिथे जर का काही गडबड होत असेल तर इतर क्षेत्रसुद्धा सावध होऊ शकतात आणि मग परत मगाशी जसं सांगितलं चेन इफेक्ट हा आहे, सगळीकडे याचा परिणाम दिसून येईल.
अमेरिकेमध्ये मंदीची चर्चा ही कोरोनानंतरच सुरू झालेली होती बघा, म्हणजे तेव्हा चर्चा दबक्या आवाजात होती आणि आता ट्रम्प यांनी जे निर्णय घेण्याचा धडाका लावलेला आहे त्याच्यानंतर ही चर्चा जोर धरताना दिसते. फेब्रुवारीमध्ये अमेरिकेतील बेरोजगारीचा दर हा चार पॉईंट एक टक्के होता, तो आता अजून वाढेल असं सांगितलं जाते. वॉल स्ट्रीट जर्नलच्या मते नोकऱ्या कमी झालेल्या आहेत, बेरोजगारी विक्रमी पातळीवरती आलेली आहे. या वर्षाच्या अखेरीस एकट्या अमेरिकेमध्ये पाच लाखाहून अधिक नोकऱ्या जाऊ शकतात असा अंदाज आहे. आता टॅरिफमुळं हा आकडा जो आहे अजून निश्चितपणे वाढू शकतो. मिशिगन विद्यापीठ ग्राहकांचा भावना निर्देशांक मोजतं. नोव्हेंबर दोन हजार बावीस नंतरच्या सर्वात कमी पातळीवरती हा निर्देशांक आलेला होता. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये हा आकडा सत्तावन्न होता. म्हणजे काय, तर ग्राहक आणि गुंतवणूकदारांच्या खर्चाचा आणि गुंतवणुकीचा अंदाज जो आहे तो कुठेतरी जो आहे तो कुठेतरी त्यांचा अंदाज एकूण डळमळीत झालेला दिसून येतोय. आता याच विषयाची दुसरी बाजूसुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे बघा, मार्केट पडलं म्हणजे शेअर मार्केट पडलं म्हणजे मंदी आली असा त्याचा अर्थ होत नाही. मार्केटमध्ये फ्लक्च्युएशन्स हे सुरू राहतात, कधी वर जातं कधी खाली येतं, हे सगळं सुरू राहतं. आणि मार्केटमध्ये दिसणारे फ्लक्च्युएशन्स जे आहेत, शेअर मार्केटमध्ये दिसणारे जे फ्लक्च्युएशन्स हे संपूर्ण अर्थव्यवस्थेचं चित्र निश्चितपणे दाखवत नाहीत, पण कधी कधी याच मार्केटला येणाऱ्या काळाचा अंदाज येत असतो. मी मगाशी म्हणलं की मंदी आपण तेव्हाच म्हणू शकतो जेव्हा सलग दोन क्वार्टरमध्ये मंदीची चिन्ह दिसून येतात, म्हणजे ग्राफ हा सलग दोन क्वार्टरमध्ये खाली जाणारा जेव्हा दिसून येतो तेव्हा त्याला मंदी म्हणतात. आणि मंदी आलेली आहे असं म्हणायला आपल्यापाशी अजून वेळ आहे, म्हणजे मार्चमध्ये संपलेल्या क्वार्टरचे निर्णय यायला अजून वेळ आहे आणि मग पुढच्या क्वार्टरचे निर्णय येतील तेव्हा कुठे जाऊन म्हणता येऊ शकेल की जागतिक मंदी आहे किंवा अमेरिकेतील अर्थव्यवस्थेमध्ये मंदी आहे. मार्केट पडत असताना बँकांची एकूण परिस्थिती काय आहे याच्यावरती मात्र लक्ष ठेवणं गरजेचं आहे. बँकांची परिस्थिती काय आहे याच्यावरून त्या अर्थव्यवस्थेची स्थिती लक्षात येते. जर बँकांचे स्टॉकसुद्धा इतर स्टॉकसारखे पडायला लागले तर मात्र परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाऊ शकते. एच एस बी सी आणि स्टँडर्ड चार्टर्ड या दोन महत्त्वाच्या संस्था आहेत. इंटरनॅशनल ट्रेडमध्ये त्यांचं नाव मोठं आहे. त्यांच्या शेअर्समध्ये सुद्धा गेल्या काही काळामध्ये घसरण दिसून आलेली आहे. दुसरीकडे तांबं आणि कच्चं तेल याच्या किमतीसुद्धा वेगाने कमी होताना आपल्याला दिसून येतात. आता क्रूड ऑइल तर थम्सअप आणि पेप्सी कोला एक लिटर याच्यापेक्षा स्वस्त झालेलं आहे आणि ते स्पष्टपणे दिसते. आता ट्रम्प यांनी टॅरिफ लागू केलेलं आहे तेव्हापासून या तांब्याच्या कच्च्या तेलाच्या किमती वेगाने घसरलेल्या आहेत. आता एक गोष्ट लक्षात घ्या की जागतिक मंदी ही दर दोन वर्षांनी किंवा तीन वर्षांनी होत नाही, तर ती एक दुर्मिळ घटना आहे. एकोणीसशे तीसमध्ये जागतिक मंदी आली होती असं सांगितलं जातं. ऐंशीच्या दशकामध्ये तशी परिस्थिती होती. दोन हजार आठमध्ये लेमन ब्रदर्सच्या वेळेस तशी परिस्थिती होती आणि त्याच्यानंतर कोरोना काळामध्ये. I am एफचे मॅनेजिंग डायरेक्टर म्हणतात की सध्या जे काही घडतंय त्याच्यामुळे जागतिक मंदी येईल असं मला वाटत नाही, थोडंफार करेक्शन होईल पण अगदीच वाईट असं काही होणार नाही. म्हणजे थोडासा आशावाद त्या दाखवताना दिसत आहेत. आशियामधील मार्केटला निश्चितपणे या सगळ्या गोष्टींचा फटका बसणार आहे, कारण की या देशांमधल्या अर्थव्यवस्था या अमेरिकेमधून जनरेट होणाऱ्या मागणीवरती बऱ्यापैकी अवलंबून आहेत. अमेरिका त्यांच्यासाठी महत्त्वाचं मार्केट आहे. मग अमेरिकेने टॅरिफ लादलेला आहे, त्याच्यामुळे त्यांचं नुकसान निश्चितपणे होणार आहे. या देशामधल्या नोकऱ्या जाऊ शकतात, खूप सारे उद्योगधंदे बंदसुद्धा पडू शकतात. तर एकूण विषय हा असा आहे, एका बाजूला अर्थतज्ञ जागतिक मंदी येईल असं सुद्धा म्हणतायत, तर दुसऱ्या बाजूला एक गट लगेचच अशा निष्कर्षापर्यंत आपण येऊ नये असं सुद्धा सांगताना दिसतंय. आता बघा, ट्रम्प यांनी टॅरिफ लादलेले आहेत, त्याच्यावरती चीनने सुद्धा त्यांच्यावरती टॅरिफ लादले. आता ट्रम्प असं म्हणतायत की सोमवारी चीनवरती आणखी पन्नास टक्के मी टॅरिफ लादणार आहे, तशी धमकीच त्यांनी दिलेली आहे. थोडक्यात काय, येणारा काळ आव्हानात्मक असणार आहे, पुढचे काही महिने महत्त्वाचे असणार आहेत. विषय मंदीपुरता मर्यादित नाहीये, तर याच्यामुळे ज्या नोकऱ्या जाणार आहेत, मालाला उठाव नसणार आहे आणि खर्चासाठी पैसा नसणार आहे, हा खरा विषय आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.